असं कृष्णाला झोका द्यायला थांबते का तू? झो झोका देऊ लागते का? बरं. दहाव्या दिवशी. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी, त्यानिमित्ताने तुमच्या सगळ्याला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून कृष्णाष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आज अष्टमीनिमित्त मी बऱ्याच दिवसानंतर फुल व्लॉग घेऊन आलेली आहे चॅनलवरती आपल्या. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न होते, मी शॉर्ट व्हिडिओ टाकत होते त्याच्यावरती की तुम्ही आता फराळाचं कसं काय बनवत, कशामुळं बनवताय, महालक्ष्मीला बनवत नाहीत का किंवा मग दिवाळीला बनवत नाहीत का? तर महालक्ष्मीची काही ही तयारी नाही. तसे पण प्रश्न होते की महालक्ष्मीची तयारी आहे का म्हणून, तर तसं काही नाही. तर अष्टमीनिमित्त आम्ही बनवतो हे बऱ्याच म्हणजे जे मानभाव पंथातले आहेत त्यांना माहिती आहे, जे नाहीत त्यांना माहिती नाही, म्हणून बरेच प्रश्न येत होते. सो आजचा पूर्ण व्हिडिओ त्याचबद्दल असेल की आम्ही कृष्ण जन्माष्टमी कशी साजरी करतो, हे सगळ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला भेटतील. तर पूर्ण व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर आता आम्ही इथं डेकोरेशन करतोय अष्टमीची, म्हणजे संध्याकाळच्या पूजेची तयारी. तर पल्लवी पण आहे मदतीला. तर एवढं डेकोरेशन आता करून घेतलंय, राहिलंय आणखीन बाकीचं. आता अगोदर देवाला नहाणे घालून घेते, म्हणजे इथं बाजूला रांगोळ आणि फुलं हे व्यवस्थित लावायचं, रांगोळ काढायची राहिली, तर ते काढल्याच्या नंतर मग देव ठेवता येणार नाहीत मला बरोबर, त्याच्यामुळे अगोदर देवाला नहाण घालून घेते, म्हणजे पूजा करून घेते आणि नंतर बाकीचं राहिलेलं डेकोरेशन करून घेणार आहे.
तर देवाला नाणे आताच घालून झालंय. आता बाकीचं जे डेकोरेशन राहिलेलं आहे इथं फळं हे मांडायचेत आणि फुलाची रांगोळ पण काढायची. ते गेलेत आता फ फुलं हे आणायला. ते आल्याच्या नंतर मग बाकीचं पूर्ण डेकोरेशन मी तुम्हाला दाखवेलच कसं करणार आहे काय ते. आणि आता बाकीचं मग रात्रीचा स्वयंपाक हे आता काही नाही करायचं, कारण की सगळ्याला उपवास आहे, त्याच्यामुळे स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नाही. आमचं हे सगळं आवरून झालं की त्याच्यानंतर मग आम्ही तयार होणार आहेत. बारा वाजता मग जन्माष्टमी होणार आहे. सगळं तुम्हाला दिसेलच पुढे काय काय होणार आहे. तर
मम्मा डबल
मम्मा उपवास आहे तर मी बिस्किट काऊन खाल्ले?
कधी
खाल्ले ना सकाळी.
तुला म्हणलं तर खाले <laughs> उपवास गेला मग तुझा.
हा
तुला म्हणलं धरायचा का उपवास म्हणून? लेकरांचं काही नसते, छोट्या लेकरांना.
मम्मा मम्मा
मला पण धरायचं होतं.
तुला म्हणलं होतं मी
तवा बी मेकअप, तवा बी मेकअप,
उद्या धरतो मी.
कधी.
आत्ता बी मेकअप, तवा बी मेकअप.
हां तू केलास ना, आता तुला नाही करायचं, आता आम्ही
मला करायचं,
मम्मा मी उद्या
करायचं.
मला करायचा,
उपवास धरतो.
बरं
मला करायचा.
उद्या धरतो उद्या.
सगळं आणलं का बरोबर?
सगळं म्हणजे काय राहिले केळं इथंच आहेत ना?
पुन्हा आणखीन सांगितले होते ना,
नाही मग नाही आणले. एवढे बस झाले.
तुम्हाला सांगितलं होतं ना आणा म्हणून. हार हे छोटं, हे हार, हे हार आणि हे टोप, टोप छान आहे ना हे.
सरक.
आणि हे बासरी, हे पहिलं हे जुनं दिलेलं, याच्यात फुलं आणले, छान आणले. बघ कसं आहे ड्रेस, छान आहे का? छान आहे.
कशी बसली ती व्हिडिओ मध्ये कशी येईल प्रक्षिता.
ठीक आहे. काय द्यायचं काय द्यायचं तुला? हां थांब देते कट करून, थांब. चालेल. तर फराळाचं जे केलं होतं त्याचा उपार दाखवून घेतला देवाला. आणि हे इकडं पण फराळाचं हे ठेवून ठेवून घेतले, फळं ठेवले तिकडं सगळं आणलेले हे दोन तीन पाच पाच ठेवून घेतले. आता हे फुलाचे जे आहे लेकरांना मला मदत करू लागली बघा, हे क असे करून दिले त्यांनी. तर मी आता हे प राहिलेले रांगोळी हे फुलाची ते काढणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचं बारा वाजता आहे ना करू लागणारच ना तुम्हाला, काढू लागणार,
मी पण बारा वाजता येईल बारा तुझ्यासोबत.
थांबणारच ना?
हो हो उठतो चार घंटे.
सकाळी उठला पाहिजे, शाळा आहे सकाळी. उठतो ना?
हम्म. ते नाही बरं झोप नाही, शाळा.
नाही उठतो मी.
नाही उठलास तर सहाला उठायचं तुला.
मम्मा तू उठव,
हो उठतो सहाला
हां
तू उठवत नाही.
उठतो.
मी उठवते तर उठणार आहेस का तू लवकर?
तुम्ही झोपा एक, तुम्ही दोघं पहिले झोपा, मग आम्ही बारा वाजता
मी साला उठते.
हां
तुम्ही नाही उठीत माहिती आहे मला.
उठवतो तुम्हाला.
तुम्ही
उठतो.
उठवतो रे.
नाही मी नाही उठत.
मम्मा बाहेर जाऊ.
तू ना उठलीस ना तेव्हा.
नाही, आत्ता बारा वाजेपर्यंत जागी राहायचंय.
हो, मी राहील.
मी राहील.
राहणारच ना? शर्ट तसं करू नको.
नाही, त्यांना झोपवायचं.
नाही.
बरं नाही, बरं झोपू नको, बरं झोपू नको, बरं बरं नाही, बरं नाही, बरं झोपू नका, झोपू नको बा. असं कृष्णाला झोका द्यायला थांबते का तू? झो झोका देऊ लागते का? बरं. हे जे पाळणं आहे ह्या पाळण्यामध्ये आम्ही कृष्णाला ठेवणार आहे. तर याला थोडंसं झालं तर मी काही फुलं वगैरे लावणार आहे. तर हे पल्लवीच्या लग्नात आलेलं आहे, म्हणजे घरीच बनवलं त्यांनी, पल्लवीनेच बनवलं आहे ना, तूच बनवलं?
कपडा कपडा आणखीन लावले.
कपडा नाही, हे असते उलन असते.
हम्म.
तर राहिलेली रांगोळी जी आहे ती कंप्लीट करते एवढी.
मला हे लय आवडले.
<laughs> तर आता सगळं डेकोरेशन हे करून झालंय आणि आता आम्ही रेडी होतो आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पूर्ण दाखवतो की कसं काय केलं. तर तर झाली आता माझी पूर्ण तयारी आणि पूर्ण हे जे आहे डेकोरेशन हे कसं केलंय बघा तुम्ही. इकडे रांगोळ काढली मी, हे सगळं झाल्याच्या नंतर लास्टला रांगोळ काढली. आणि आता पुढची पूजा जी आहे ते करून घ्यायची. त्याच्या अगोदर विडा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची पूजा करायची. आता टाइम बघा तुम्ही, साडे अकरा वाजले.
तर इथे बाळकृष्णाची पूजा चालू आहे. प्रिया आणि प्रक्षिताला ह्या गोष्टी करायला आवडतात म्हणून दोघं जण सोबतच बसलेले आहेत बघा, आणि बघायला सुद्धा आवडतात. तर पूजा जे आहे ते मला आत्तापर्यंत आत्यानीच म्हणजे माझ्या सासूबाईंनीच सांगितलेलं आहे कसं काय करायचं तर, कारण की छोट्या छोट्या गोष्टी एवढ्या आपल्याला माहिती नसतात. तर काही इथं माझं चुकलं असेल किंवा काही राहिलं असेल तर ते तुम्ही समजून घ्या थोडंसं. तर पल्लवी आणि मी दोघीसुद्धा सोबत बसणार होतो, ती तयार होणार होती पूजेसाठी. पण काय झालं, ती दिवसभर तिने उपवास धरला होता, तर अचानक तिचं म्हणजे डोकं हे दुखायला लागलं आणि तिला झोप पण येत होती, त्याच्यामुळे ती रेडी पण नव्हती झाली. पण नंतर बारा वाजता पूजेच्या वेळेला तिला उठवलं होतं, मग नंतर ती आली होती, मग आम्ही दोघींनी सोबत पाळणा म्हणला. तर आता जे काही बऱ्याच जणांचे डाऊट्स आहेत ते क्लिअर झाले असतील की फराळाचं मी कशासाठी बनवलं होतं. जे महानुभाव पंथातले आहेत त्यांना तर माहितीच आहे, पण ज्यांना माहिती नव्हतं त्यांचे डाऊट्स नक्कीच क्लिअर झाले असतील.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ, कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळ जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळा जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग जसा झळकतो आरशाचा विंग जो बाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा विंग जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा सीता सावित्री बायानो उठा, खारीक खोबरे साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. खारीक खोबरे साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्माला यमुना स्थळी जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्माला यमुना स्थळी जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद तान्या बाळाचा घेतला छंद, वासुदेवाचा सोडवावा बंद जो बाळा जो जो रे वावा बंद जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीची राती तेहतीस कोटी देव मिळून येती, उतरून टाकीती माणिक मोती जो बाळा जो जो रे जो.
तर कृष्णाचा जो पाळणा आहे तो आत्तापर्यंत मी कधीच नव्हता म्हणला, आत्ताच म्हणायच्या आमच्या, पण मला येत पण नव्हता. तर मी आता ह्यावेळेस मोबाईलमध्ये बघून म्हणला मी आणि पल्लवीने. त्याच्यानंतर मग आरती करून घेतली. तर आरती सगळ्यांनी केली एक एक करून. आणि मग तर अशा पद्धतीने आम्ही आमची जन्माष्टमी साजरी केली. प्रत्येक वर्षी सगळेजण जागी राहत नाहीत, कारण की लेकरं जास्त करून राहतच नाहीत जागी. ह्यावेळेस ते पण जागी होते, पण आत्याची आठवण खूप जास्त येत होती. पहिलीच ही अष्टमी आहे आमची त्यांच्याशिवाय. बाकी मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आरती झाल्याच्या नंतर मग सगळ्यांना प्रसाद दिला सुंठवड्याचा आणि ते खाऊनच मग सगळ्यांचा उपवास सुटला.
चला घ्या आता प्रसाद सगळ्यांना.
काय आणले प्रसादामध्ये?
प्रसाद
तर घरामध्ये कुठलाही कार्यक्रम असो, असा धार्मिक कार्यक्रम असो, लेकरंसुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात बघा. आपण जसं करतो तसंच करतात. इथे मामाने देवाला दंडवत घातले होते, त्यांचं बघून प्रक्षिता पण तसंच करत होती. बाकी मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
कसा लागेल सांग बरं, खाऊन बघ.
गोड आवडणारच ना तिला.
तिनं तोंड खराब केलं ना. छान आहे, आवडला का तुला? तिला आवडतं, ती खाते काही. तुम्हाला
तुझे.
<laughs> हो काय तुम्ही खा, आवडला तुला? बघ तिला आवडलं.